यात्रीगण कृपया ध्यान दें.
दर रविवारी मध्य रेल्वेच्या मुंबई मंडळाकडून Mega Block घेतला जातो. मात्र सहा डिसेंबरला शनिवारी Mahaparinirvan Din असल्याने सात डिसेंबरच्या मेगा ब्लॉकबाबत मध्य रेल्वेने महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. महापरिनिर्वाण दिनानिमित्त सात डिसेंबरला C S M T Kalyan main line आणि C S M T Panvel harbour line, Transharbour line आणि पोर्ट मार्गासह मुंबई उपनगरीय नेटवर्कवर साप्ताहिक Mega Block नसेल असे मध्य रेल्वेने म्हटले आहे. सर्व विभागांवरील नियमित उपनगरीय सेवा रविवारी वेळापत्रकानुसार चालू राहील असेही स्पष्ट करण्यात आले आहे. मध्य रेल्वेने महापरिनिर्वाण दिनानिमित्त मुंबईत येणाऱ्या लोकांची संख्या लक्षात घेता पाच ते सात डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत तेरा मुख्य स्थानकांवर प्लॅटफॉर्म तिकिटांच्या विक्रीवर तात्पुरती बंदी जाहीर केली आहे. प्लॅटफॉर्मवरील गर्दीचे व्यवस्थापन करण्याच्या दृष्टिकोनातून प्लॅटफॉर्म तिकिटांबाबतचा निर्णय घेण्यात आला आहे.